तर इकडे अकोल्यात गेल्या तीन दिवसांत पावसानं मोठं नुकसान केलंय. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. अकोट तालुक्यातल्या चोहोट्टा बाजारात कुटासा महसूल मंडळात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे उभ्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. अनेक गावात सोयाबीन, कपाशी, तूर ही प्रमुख पिकं पाण्याखाली गेली आहेत आणि या पुराचं पाणी कपाशी पिकावरून गेल्यानं पिकाची पूर्णतः नासाडी झाली आहे. प्रशासनाकडून मात्र अद्यापही पंचनामे करण्यात आलेले नाहीयेत, म्हणून शेतकरी हवालदिल झालाय.
प्रशासन हे शेतकऱ्यांच्या अद्यापही बांधावर आलेलं नाही, शेतकऱ्यांच्या हे करत नाही. ते सांगते की अतिवृष्टी म्हणजे म्हणजे पावसाचे प्रमाण या मंडळात कमी आहे. या मंडळात पावसाचे प्रमाण कसे एवढं मोठं नुकसान झालं तरी का कमी दाखवत आहे? हे कशाच्या आधारे हे दाखवत आहेत प्रशासन? शेतकऱ्यांनी जर गांजा पेरला तर प्रशासन त्यांच्या शेतात जायला शे प्रशासनाला जायला काहीच वेळ लागत नाही, त्यांच्या पंचनामा करायला काहीच वेळ लागत नाही. परंतु शेतकऱ्यांच्या शेतात जायला हे करायला त्यांना पंचनामा करायला शेतकऱ्यांच्या शेतात पाहायला येत नाहीत, पंचनामा करण्याला वेळ लागतो. हेच मोठी एक शोकांतिका आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.